The Daily Update News. सरकारचे डोके ठिकाणावर आहे का? साहेबराव पवार परीक्षेच्या दरम्यान शिक्षकांचे प्रशिक्षण ठेवल्याने संतप्त. सध्या 12वी ते 10वीची परीक्षा सुरू असल्यानं सर्व शिक्षक अत्यंत व्यस्त आहेत. अशा परिस्थितीत शिक्षण विभागाने मात्र प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षकांचे प्रशिक्षण आयोजित केलंय. ऐन परीक्षेच्या दरम्यान अशा पद्धतीनं शिक्षकांना वेठीस धरलं जात असल्यानं सरकारचं डोकं ठिकाणावर आहे का, असा प्रश्न शिक्षक भारतीचे जिल्हाध्यक्ष साहेबराव पवार यांनी उपस्थित करत संताप व्यक्त केलाय. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 अनुषंगानं राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद, पुणे या कार्यालयामार्फत राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक क्षमतावृद्धी तालुकास्तरीय प्रशिक्षण इयत्ता 6वी ते 12वीला अध्यापन करणाऱ्या शिक्षकांचे व मुख्याध्यापकांचे प्रशिक्षण जगदंबा इंजिनिअरिंग कॉलेज, किणी इथं आयोजित करण्यात आले. सदर प्रशिक्षण तीन टप्प्यांमध्ये होत आहे. शाळेतील इयत्ता 6वी ते 12वीला शिकविणाऱ्या एकूण शिक्षक संख्येच्या 30% शिक्षकांचे पहिल्या टप्प्यात प्रशिक्षण होणार आहे. उर्वरित शिक्षकांचे पुढील दोन टप्प्यांमध्ये प्रशिक्षण होणार आहे. एकही शिक्षक प्रशिक्षणापासून वंचित राहणार नाही याची दक्षता घेण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. प्रशिक्षणाकरता उपस्थित राहणाऱ्या सर्व शिक्षकांनी पूर्णवेळ प्रशिक्षणामध्ये उपस्थित राहणं आवश्यक आहे. सदर प्रशिक्षण पहिला टप्पा दिनांक 20 ते 25 फेब्रुवारी 2025 रोजी, रविवार दिनांक 23 रोजी वगळून प्रशिक्षण दुसरा टप्पा दिनांक 27 फेब्रुवारी ते 3 मार्च 2025 सलग 5 दिवस प्रशिक्षण तिसरा टप्पा दिनांक 4 ते 8 मार्च 2025 सलग 5 दिवस होणार आहे. प्रशिक्षणाची वेळ सकाळी 10 ते सायंकाळी 5 पर्यंत ठेवण्यात आली आहे. सध्या 12वी तसेच 10वीची परीक्षा सुरू असल्यानं सर्वच शिक्षक अत्यंत व्यस्त आहेत. 12वीचे पेपर तपासण्याचं काम सुद्धा सुरू झालंय. याशिवाय कॉपीमुळे वादग्रस्त ठरलेल्या केंद्रावर केंद्र संचालक तसेच पर्यवेक्षक यांची अदलाबदल करण्यात आल्यानं अनेक शिक्षकांना 30 ते 35 किलोमीटरवर सेंटरवर जावं लागतंय. त्यामुळं सरकारनं घेतलेला हा तुघलकी निर्णय अत्यंत त्रासदायक ठरणार असल्यानं शिक्षकांनी आपला रोष व्यक्त केलाय. गुणवत्तेवर विपरीत परिणाम. परीक्षेची जबाबदारी पार पाडून शिक्षक हे शाळेतील वर्ग पण घेतात, त्यामुळं प्रशिक्षणाची ही लगीनघाई परीक्षेदरम्यान कशाला, असा प्रश्न उपस्थित होतोय. सरकारच्या या अशा धोरणामुळे शिक्षण विभागाचे फक्त टार्गेट पूर्ण होत असलं तरी गुणवत्ता राखली जात नाही, त्यामुळे विद्यार्थ्यांचं मात्र नुकसान होते. साहेबराव पवार, जिल्हाध्यक्ष, शिक्षक भारती. प्रतिनिधी मतीन सय्यद.
राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या अनुषंगाने राज्य शैक्षणिक व प्रशिक्षण परिषद पुणे या कार्यालयामार्फत राज्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक क्षमता वृद्धी तालुकास्तरीय प्रशिक्षण कार्यक्रम इयत्ता 6वी ते 12वीच्या शिक्षकांचे व मुख्याध्यापकाचे प्रशिक्षण या 20 तारखेपासून सुरू करण्यात आलेले आहे. सध्याचा काळ हा 12वी व 10वीच्या परीक्षांचा काळ आहे. या दरम्यान बोर्डांच्या परीक्षा सुरू आहे आणि या पिरियडमध्ये प्रशिक्षण लावणे म्हणजे या सरकारचे डोके ठिकाणावर आहे का अशीच म्हणण्याची वेळ आहे. आणि आमच्या सर्व शिक्षक लोकांमध्ये याबद्दल प्रचंड संताप आहे. कारण याच्यासाठी की रोज पेपरला जाणे, परीक्षा घेणे आणि दुपारून वर्ग घेणे, सोबतच 10वी आणि 12वीचे आता जे परीक्षा झालेल्या आहेत त्यांचे पेपर तपासणे, यांचा सर्व कार्यक्रम हा व्यस्त कार्यक्रम या शिक्षकांसमोर आहे. अशा बाबीमध्ये शिक्षक गुंतलेला असताना त्याला प्रशिक्षणाचा त्याच्यामागे कार्यक्रम लावून म्हणजे नाहक पद्धतीनं त्रास देण्याचा हा प्रकार आहे. याला कुठेतरी पोस्टपोन केलं पाहिजे, ही आमची मागणी आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.